विशाळगडावरच्या कारवाई संदर्भात आता कोर्टानं ताशेरे ओढलेले आहेत. विशाळगडावरची कारवाईला स्थगिती दिली आहे. भर पावसामध्ये विशाळगडावरच्या बांधकामावर हातोडा कशासाठी असा सवाल विचारला हायकोर्टानं राज्य सरकारला. विशाळगडावर मोठी कारवाई झाली, अवैध बांधकामं होती, ही अवैध बांधकामं काढली, मात्र यावरून आता राज्य सरकारला सवाल उपस्थित केला हायकोर्टानं. भर पावसामध्ये विशाळगडावरच्या बांधकामांवर हा हातोडा कशासाठी अशा प्रकारचा हा सवाल विचारलाय. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक सध्या आपल्या बरोबर आहेत कोल्हापूरमधून, आणखी माहिती जाणून घेऊया. प्रताप, विशाळगडवरच्या कारवाई संदर्भात हायकोर्टानं राज्य सरकारला सवाल विचारलाय. भर पावसात अशा प्रकारे बांधकामांवर हातोडा कशासाठी असं विचारलंय, काय नेमके तपशील?
नक्कीच आपण पाहतो की हा जो सवाल विचारला आहे तो सवाल काल आपण पाहतो की विशाळगडवरील जे नागरिक आहेत त्यांनी अजितदादा पवार यांना विचारला होता आणि त्याचबरोबर अशा पावसाळ्यामध्ये तुम्ही जर हे करत असाल तर आम्हाला कुठे जायचं, आम्ही अशा पावसाळ्यात, अशा प्रकारचा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. एकूणच आपण पाहतोय की या संदर्भात पाच ते सहा जणांनी हायकोर्टात याचिका दाखल केलेली होती आणि त्याच्यावर स्टे मिळवला होता. पण आपण पाहतो की अभियोक्ताचा सल्ला घेऊन या ठिकाणी आपण पाहतो की अतिक्रमणावर हातोडा टाकलेला आहे. जवळपास एकशेहून अधिक म्हणजे शंभरहून अधिक जे अतिक्रमण आहेत ती प्रशासनानं काढलेली आहेत आणि युद्धपातळीवर काम जे आहे ते कालपर्यंत सुरू होतं, आज सकाळी पण सुरू होतं, पण आता कोर्टाचा आदेश आल्यामुळे ही कारवाई थांबेल अशा प्रकारचे एकूण चित्र दिसते. त्यामुळे आपण पाहतोय की प्रशासनाला ज्या पद्धतीनं कारवाई करा करायची होती त्या पद्धतीने त्यांनी केलेली आहे आणि जी राहती घरं आहेत त्याच्यावर मात्र कुठल्या प्रकारचा हातोडा पडणार नाही असं अजितदादांनी सांगितलं होतं. पण तिथल्या लोकांनी एकच सवाल उपस्थित केलाय, भर पावसात अशा प्रकारे कारवाई करणं हे चुकीचं आहे असं मत नोंदवलं होतं. त्याचप्रमाणे आपण पाहतोय की कोर्टानं देखील अशा प्रकारचा सवाल उपस्थित केलेला आहे.
ठीक, प्रताप, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. प्रताप नाईक आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर विशाळगडावरची कारवाई आता थांबलेली आहे. हायकोर्टानं सवाल उपस्थित केलेले आहेत. भर पावसामध्ये विशाळगडावरच्या बांधकामांवर हातोडा कशासाठी असं म्हणत आता इथली कामकाज इथलं काम आता स्थगित करण्यात आलंय. तर विशाळगडावरच्या कारवाई संदर्भात आता हायकोर्टानं हे सवाल उपस्थित केलेले आहेत. अनेक नेत्यांच्या या ठिकाणी भेटीगाठी सुरू आहेत. आज सुद्धा या ठिकाणी इम्तियाज जलील भेट देणार आहेत, हसन मुश्रीफ भेट देणार आहेत. मात्र काल उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सुद्धा भेट दिलेली होती. विशाळगडावरच्या ज्या अतिक्रमणांवर कारवाई झाली त्यावरून आता हायकोर्टानं सवाल उपस्थित केलेत. राज्यभर पाऊस आहे, कोल्हापूरमध्ये सुद्धा पाऊस आहे आणि अशा वेळी या पावसामध्ये अशा या कामांवर हातोडा कशासाठी असा प्रश्न उपस्थित केलाय. त्यामुळे आता हायकोर्टाच्या या प्रश्नानंतर इथली कारवाई सध्या तरी स्थगित करण्यात आलेली आहे. या संदर्भात नेमक्या काय राजकीय प्रतिक्रिया येतात हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. जवळपास शंभरहून अधिक घरांवर या ठिकाणी कारवाई केली होती आणि या ठिकाणची अवैध बांधकामं पाडलेली होती. गेल्या दोन दिवसांपासून या ठिकाणची परिस्थिती सुद्धा प्रचंड चिघळलेली होती. विशाळगडावरच्या कारवाईला आता मात्र स्थगिती देण्यात आली आहे.
तर या कारवाईनंतर महाराष्ट्रातून अनेक शहरातून या संदर्भात संतप्त अशा प्रतिक्रिया उमटलेल्या होत्या. मात्र ही अतिक्रमणं आहेत आणि ती हटवलीच पाहिजे होती. मात्र भर पावसामध्ये झालेल्या या कारवाईवर आता काही प्रश्न उपस्थित झालेत आणि हायकोर्टानं राज्य सरकारला या संदर्भात प्रश्न विचारलेत. तर संभाजीराजे छत्रपती यांनी देखील या कारवाईसाठी मोठे पुढाकार घेतलेला होता. यावरून बऱ्याच राजकीय घडामोडी तापलेल्या होत्या.
झेंडा नाही येत.
Zee चोवीस तास.